S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
बाई लवकर चला बाई, आपल्याला गाडी ग- मिळेल काय? आपण तर गोव्याला जायचं आहे का बाई. हे मोगरे तर लय नखर करते बाई. हा बरं, आपल्याला आपल्याला गाडी कुठे भेटेल आपल्याला?
अगं नवऱ्याला कसं पटवून माझं मी गंडून आले माझं मला माहिती आहे, तुला काय माहिती?
उभारलं ह्याला विचारूया ग बाई.
डावीर बाई. हा हा यो उभा.
अगं नवऱ्याला कसं गंडून आले माझं मला माहिती आहे.
दादा, तू गोव्याला जायला गाडी कुठून मिळणार हो?
असं का बघायला बाई?
कवा सकाळी सांगते का काय का बाई?
तुम्हाला गाडी बिडी काय मिळणार नाही. मला दादा का म्हणता तुम्ही?
बया बया बया, मग काय म्हणायचं?
अहो, माझं नाव प्रशांत आहे.
प्रशांत म्हणजे पोरगा लय शांतच दिसते की ग जास्वंदे.
प्रशांत शांतच आहे. होय प्रशांत,
प्रशांत, गोव्याची गाडी कुठे मिळेल जरा सांगतोस का रे आम्हाला?
सांगणार की, असं प्रेमाने विचारलं सांगणार की.
सांगा की आमचं नवरा यायच्या अगोदर हो, आम्ही लय गडबडीत आहे हो, गडबडीत आहे.
सांगा की हो, लवकर बघा, मला घाबर घाबरू वाटते बाई,
आमच्या मित्राची एक गाडी आहे शिलारी हो.
हा हा
माझा नवरा येईल.
तिथे जाता का बघा, पांढरी गाडी आहे, तिथे जावा, तुम्हाला मिळते.
हा,
गाड्या तर सगळ्याच पांढऱ्या असतात.
कसं जायला लागणार आम्हाला तरी?
कसं जायचं
शांत, कसं जायचं जरा सांगतोस काय?
हम्म. तिथनं आता उजव्या साईडला जायचं
हम्म
चान्स मारले आपण.
आणि तिथनं डाव्या साईडला वळला की नाही तुम्हाला गाडी मिळते मग.
हा, ओके, thank you. हा प्रशांत.
हा चला, येऊ का?
बघ ना कर बघ. हा बया बया, गाडी हीच वाटत.
अगं बाई, गाडी तर दिसतात चांगली, कर भाडं किती सांगते काय मी?
काय माहित. अगं बाई, तू ड्रायव्हर म्हणायचं का काय म्हणायचं?
अगं मोदक म्हण की त्याला, मोदकासारखंच दिसते बघ कसं.
होय.
चल बाई, तू काय तर.
अगं तुमचं निष्ठत नाही, माझं कसं काय निष्ठा लागले का? हे सगळं?
अगं तू सिल्क घालून आलीस का साडी?
अगं बघतात ना माझ्याकडं, अगं माझ्याकडे बघतात ग, कलर किती छान आहे बघ की.
असं कशाला घालून यायचं का बाई? काय बघत्यात साडी बघत्यात, पॅड बघत नाहीत.
अगं कलर लई छान आहे का साडीचा.
हा साडी चांगलं चांगलं नेसून आलं तर साडीच बघणार ग.
अगं राहून दे जास्वंदे, तो बघ कसं बघतोय, तो बघ कसं बघतोय.
पॅड अगं बघते म्हणजे कोण आहे?
हीच ती, हा हीच आहे बघ सेलोरो.
चल की मग हीच गाडी. हा हीच गाडी वाटत. हा हा
अगं चंपे काय म्हणते बघ की जरा पुढे जाऊन.
तू जा बाई, बाई तू जा, मला नजर लागते पहिला.
हीच आहे वाटतं गाडी, हीच आहे.
जा बाई,
अगं बाई, माझ्याकडेच बघायला वाटतं.
आपण गाडीत बसायचं का नाही?
अगं आवरा लवकर, नवरा बोंबलायच्या अगोदर आपल्या संघ यायला
चला चला, आप- आपलं नवरा येईल बाई, माझा वा-
होय,
पाहिजे का बाई.
वांड आहे ते.
इथंच गावलं की आणि आणि घराला जाय नको.
आम्हाला बघा गोव्याला जायचंय, किती भाडं होतंय?
किती सीट आहेत?
अगं
ते काय दिसतात का नाही
तीनच आहेत,
किती दिसतात तुला, किती दिसतात
बाबा?
तीनच आहेत.
तुम्हाला?
तिघीच फक्त?
हा तिघेच आहे आम्ही, जेंट्स नाही.
जेंट्स कोण नाही?
तुम्ही आहे ना जेंट्स ड्रायव्हर गाडी चालवाला.
हा. हो.
जावे.
किती भाडं होईल?
किती घेणार?
भाडं सहा हजार होणार.
अगं बाई,
आम्हाला का महिनाभर फिरायचं नाही, एक दिवसासाठी जायचं आहे आम्हाला.
आम्हाला
अखंड काय गोवा विकत घ्यायला जायची हो.
अगं संध्याकाळी परत यायचंय आपल्याला, रात्री रिटर्न.
हा, संध्याकाळी परत यायचंय.
एक पाचशे कमी द्या बघ.
काही आहे का बाई?
अगं तिघांचं तीन हजार धर की बाबा, एक एक हजार हजार रुपये ना.
नाही, तीन हजार धरा.
मुक्काम आहे काय?
नाही, मुक्काम नाही आहे.
मुक्काम असले की आणि वाढते.
नाही संध्याकाळी
नाही नाही, मुक्काम नाही आहे.
नाही, आम्हाला वाढवून घ्यायचं नाही, सगळे निष्ठा लागलाय नाही, लवकर आवरा जरा.
हा चला लवकर, आमचं नवरा येतील.
होय, इथूनच आणि परत जायला नको ग बाई.
तीन हजार करा किंवा फायनल.
चार शेवट चार चला. चारच्या खाली चारच्या खाली होत नाही.
काय करायचं का बाई?
जाऊया की ग बाई.
थांब जरा, माझ्या किती आणले बघते जरा मग. दोनच आहेत माझ्याकडं,
माझ्या पण मांड बघ ती नाही तुझ्याकडे काय ना, मग द्यायलाच पाहिजे की बाई मग.
तीन आहेत. मग मी तुला घरी आल्यानंतर पाचशे देते की मला जरा लागलं तर दे. हा हा दे बाई ना.
माझ्याकडे बी तेवढंच आहे.
अगं माझ्याकडे काय झालंय, मला हजार रुपये होते शिल्लक, तर माझा नवरा मला लावून देत नव्हता ग.
हा
मग त्याला काय केलंय, एक नग आणले बघ आणि फुलटो फुलटो करून पाजवले त्याला, त्यात माझे पैसे
अगं बाई, नवरा येईल माझा. चल गाडीत बसाव पहिला, आपण बोलणं बघाव. चला हो.
मी बसू काय तू बसतीस का? अगं निसटलं का बघ जरा.
अगं तुझी काय सिल्क साडी घालून आलीस की बाई तू?
बाबा गाडी. अगं आता बघ कसं पाण्यात उड्या मारशील पट्टा पट्टा, म्हणजे साडी काढून ठेवू नको काय काय.
चायला सकाळपासून माझी बायको एक गायब झाली आणि ह्या दोघांना सकाळपासून फोन करतोय, फोन उचलण्यात आल्यात. कुठं गायब झाल्यात चायला? आता फोन नाही उचलू दे, त्यांच्या डोक्यात नाही दगड घातलं तर नावचा गुलाबराव नाही मी. हॅलो, ए झेंडू, कुठं आहेस रे तू?
हॅलो. हा हा हॅलो.
आईला कवापासून कॉल करतो की तुला? नाही, अरे बोल की कुठं आहेस तू?
हॅलो, बोल, काय झालं?
अरे अर्जंट काम आहे आणि येताना कमलाकरला पटकन घेऊन येतो.
हॅलो हॅलो
माझं डोकं खाराव नाही आज.
हॅलो हॅलो, लगेच येतो.
ये पटकन, लय मोठा गंभीर विषय आहे रे. ये पटकन, ये पटकन, माझा आता सटकले माझी.
हॅलो हॅलो, पटपट येतो, पटपट येतो. हॅलो
ये पटकन.
हॅलो, मर्दा थांब घे जरा, मला बोलू तर दे. थांब, बोल जरा, थांब.
अरे ये, तुझं बोलणं ऐकायला मला चार दिवस जातील. ये पटकन.
अरे यायला रे, पटपट यायला, पटपट येतो.
आईला माझी खोपडी सटकली आ.
हॅलो हॅलो हॅलो, अरे
माझी बायको खारावर नाही गे, कुठं तोंड काळ करायला गेली आ.
अरे
त्या मारी माझ्या तावड्या साप तावडी सापाय पाहिजे.
अरे काय झालं? हा, काय दंगा करायला लागलाय? फोनवर बोलू पण देणार मला.
अरे मर्दा, सकाळपासून माझं डोकं आउट झालंय. ते हे कुठं आहे कमलाकर? कुठं आहे?
आला गे. ए, या.
कुठं आहे कमलाकर?
अरे मर्दा, काय झालं?
बोल, काय झालं?
कवाचन वरडालायस म्हणा, याला फोनवर बोलायलायस.
अरे तुम्ही मित्र माझ्या काय कामाची, माझ्या वाईट वेळ तुम्ही माझ्या सोबत नाही तर.
काय झालं? काय झालं?
काय झालं?
अरे मी काय सांगू, सकाळपासून खूप टेन्शन मध्ये आहे. एक तर सकाळपासून माझी बायको गायब झाली आहे.
अरे आणि आमच्या तर कुठे भाकरी थापटायला लागल्यात.
आमच्या तर कुठं भाकऱ्या थापटायला लागल्यात?
काय
आमच्या पण गायब आहेत की.
आमच्या पण काय
म्हणजे तुमच्या दोघांच्या बी बायका गायब आहेत?
होय,
होय, आता काय करायचं?
हे म्हणजे काय, ह्या तिघींचं प्लॅनिंग तर झालं नसेल ना?
एक तर त्या लाडक्या बहिणी, मुख्यमंत्रीच्या लाडक्या बहिणी झाल्या तेव्हापासून लईच डोसक्यावर चढा लागल्यात त्या. मला वाटते बहुतेक त्या तिथंच गेल्या असतील. चला.
बरोबर आहे कमलाकर तुझं. चला त्या तिघींना शोधूया. आता काय त्याची खरी चंपी. चला रे.
स्पीडनं गाडी मारताय ना हो? आम्हाला लवकर आहे की नाही जायचं आहे बघा. हा
लईच की ग बाई गडबड तुला.
हा? मग तुमचं नाव सांगितलं नाही सा,
अगं गोट्या नाव आहे त्यांचा.
तुला कसं माहित ग?
अगं गोट्यासारखाच दिसतोय तो.
होय
ड्रायव्हिंग करताना मी बोलत नाही,
का हो?
ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असते.
हा तुम्ही नीट मारा बा.
काय मारा म्हणतेस ग?
अग य चमेली, तू नवऱ्याला काय सांगितलीस का बाई?
मी सांगितलो पोरग्याला शाळेमधनं घेऊन येतो.
असं करून आलीस तू?
होय, आणि त्या पोरांनी सांगितलं पो- जरा पोरग्याला माझ्या घेऊन जावा, आणि तेवढ्यात मी गंडवून आलो बघ.
आणि हम्म हम्म आणि तू ग मोगरे?
मी तर काय केलंय, माझ्या नवरा आला, मला म्हणला कुठे चाललेस?
हम्म हम्म
मी म्हणलं हे घ्या पाचशे रुपये आणि तुम्हाला जे आवडते ना ते आणून आज निवांत आहे बघा, मी तुमच्यासाठी स्वयंपाक मस्त की भारी बनवते आणि बाजारात मटण आणते म्हणून बाहेर पडले बघ.
हम्म हम्म असं झालं होय. अरे
हा आता तो तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत उठत नाही माझा नवरा आता.
माझा नवरा तर लय वांड आहे बाई. कसं तर मी मला स- कामावर जाताना कडी घालून जाते आणि समोर ते आपलं कोण तो
अगं का तुझा नवरा दिवसा पण कडी घालते होय ग?
हा दिवसा पण कडी घालून जाते. तुला काय माहिती आहे बाई, तेवढी सुंदर.
म्हणजे रात्री पण कडी आणि दिवसा पण कडीच असते म्हणा तुमच्या घराला.
मग मायाड लय मायाड बघतात नाही लय, त्यामुळं.
कायम कधीच की.
होय. मग तिथं तो एकटा कोण होता माहितीये तिथं?
हम्म, हम्म, हम्म,
ते सुभाष म्हणताला होता. ते लचा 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 मावाच खाते ते. त्याला बोलवलो, कडी काढ र बाबा म्हटलं त्याला, आणि त्यानं कडी काढलं.
हम्म, हम्म.
मग कडी काढत नव्हतं ते पहिला. त्याला काय सांगितलं मी, मी दवाखान्याला चाललोय आणि नवऱ्यानंच माझा फोन करून सांगितलंय म्हणून आले बाई कसं तर बी.
आता आमचं हे नाही तर उठत नाही बघ दहा वाजेपर्यंत.
मग आता काय करायचं?
दारूचं व्यसन आहे ग माझ्या नवऱ्याला लई.
तू तुझं बरे बरं आहे बाई.
अगं बाई खरं उतरली म्हणजे असला बेकार काढून काढून मारते तुला सांगायचं.
तो नवरा तोच काय त्यो ते उलटी टोपी घालते
हा चष्मेच आहे ग.
असं असं आहे ते.
अगं तेव्हा कराटे चॅम्पियन आहे, दिसतंय बारीक, खरं ब्रुसलीला भारी आहे बघ.
हा हा होय.
असला असला
हम्म.
हम्म. माझा नवरा लय वांड आहे बाई. त्याचा आवाज खणखणीत आहे. ती- त्या गल्लीत आवाज करायला लागला की नाही सगळी.
देवानं तुला बरोबर नवरा दिला की इचून तुला तसाच पाहिजे, कारण
हा हा.
माझा बी नवरा माझा बी नवरा वांडच आहे, पैलवान आहे माझा नवरा, नुसता मिशीवर
तुझी पण नजर लई इकडे तिकडे असते. बघ ते कसं गोट्याकडे बघायलास तू मगा तर बघितलं मी.
पैलवान कुठं आहे?
हात फिरवतोय.
एवढं एवढं दिसतंय त्यो तुझा नवरा. आणि काय भ्यायचं त्याला? माझा नवरा भ्याल तर आहे गे ते, भीती वाटते त्याला बघितल्यावर.
माझ्या नवऱ्याचं बरं आहे बाई ना, किती पण चिडला ना जर क्वार्टर आणून दिलं तर ग बसते बघ.
हम्म. ही गाडी चालल्या का पाय म्हणजे थांबल्या म्हणायचं?
लई गरम आलंय ग,
काय एसी आहे गाडीत?
एसी आहे, एसी चालू आहे.
एसी आहे.
हां,
तरी पण गरम होते हो लई.
मग तुम्ही गरमच आहे आणि काय करायचं मग?
अ- अगं
एसी बंद पडला
अगं
अगं बाई
तुमच्यामुळं.
अगं बाई,
जास्वंती काय म्हणला बघतो मला.
ड्रायव्हर काय तर बोलला आपल्याला.
होय.
अगं आपण लई गरम आहे असं बोलला तो.
हा.
एसी बंद पडला तुम्ही बसल्यावर.
काय बाई, गाडी कसली, एसी नाही काय नाही. माझा सगळा मेकअप गेला बाई.
आणि किती
आता काय करायचं मी? जरा माझा मेकअप गेला तर मला माहिती आहे का किती राग येते मला.
आणि किती जोरा जोरात खड्ड्यातनच गाडी घालाली बघ ते.
होय. थांब बाई, मी पावडरचे डब्बे
अगं माझी तर साडीच निसटली बघ, एवढं खड्ड्यातनं घातली ड्रायव्हरनं गाडी जोर जोर.
बघ, ह्यासाठी मी पावडर डब्बा वापरते.
अगं हे काय ग, हे पावडर डबा घेऊनच फिरतेस वय?
मग काय करायचं का बाई? मग काय करायचं? ह्या गाडीत एसी नाही काय नाही आणि पैसे एवढं द्यायचं म्हण.
मग मला पण जरा दे, मी पण लावते जरा.
ओ गोटू टावर,
हम्म.
तुम्हासनी बघा मी पैसे कमी देणार आहे बघा.
हम्म.
एसी नाही काय नाही, आमचा मेकअप गेला इथं बघ ग.
अगं तू किती पण लावलेस तर पण तुझा कलर काळा सावळाच दिसतोय ग.
नाही दिसेना बघ बघ.
आता तर लई सावळी दिसालीस बाई तू.
वा, मग
वातावरण गोव्याचं असं असतंय ग.
लय ऊन बाई इथं.
मी बघ माझी गेली का पावडर?
हम्म. चमेलीला काय लागत नाही.
अगं चंपा तू काय शांत बसलीस ग?
होय बाई, लय नर्वस झाले बाई.
अगं माझ्या नवऱ्याची मला भ्या वाटायला लागल्या ग. हे गाव सोडूच पत्र तर मला भीती आहेच अजून.
अगं ए च- अगं चमेली, आपण गोव्याला फिरायला चालले, जरा मजेत राहा. त्यांनी बघ, त्यांनी ते आपले नवरं बघ कसं येऊन सांगतात, गोवा फिरतोय आम्ही,
अगं गोवाचा आपण कार झाला आपला.
नाही अगं बाई, अगं नुसताच मारत नाही तर उडून उडून कंपाडीत कंपाडीत मारते बघ.
बीच वर काय हाय काय हाय. लय- अगं उडूनच का मारते ते हो?
अहो, उंची पोचत नाही नाही म्हणून.
हम्म.
काय बाई नवरा तुझा, आणि एवढं घाबरतेस बाई, गिड्डा हाय त्यो.
आणि हिच्यापाशी उंचीच परत नाही म्हणतात.
बघ की बाई.
अगं
काय बाई.
कसं सण करत असेल नाही बाई.
अगं माझा नवरा तर म्हणायचा बघ, गोव्यात दारू स्वस्त असते, माझ्या नवऱ्याला दारू आवडते ना, म्हणून मेला सारखा गोव्यातच असायचा बघ.
होय. आणि काय सांगतात आपली नवरं, त्या कलिंगड बीच मध्ये जायचं लय भारी वाटतंय, असं काय तिथं आपण बघूयाच आज.
हम्म. अगं अगं
तिकडं काजू बी मिळते म्हण ग.
हम्म?
काजू बी मिळते म्हण तिकडं.
म्हणजे ते कसं काय असते ग बाई?
काजू.
अगं काजू माहित नाही, आपण शहरात घालताला काजू ग, काजू बदाम.
हा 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 हा
ते बटनाचं काजू नव.
बघूयाच आपण, लय जण जातात नाही तिथं.
होय.
हा, गोवा गोवा
आणि समुद्र मोठं मोठं असतात ना तिकडं,
गोवा गोवा.
आणि आ- आपल्याला सोडून जातात
लाटा लय मोठ्या मोठ्या येतात बाई.
होय.
आणि आपण ह्यांना आज सोडून आलोय. बघूया चल जरा गो टू टावेर, जरा फास्ट मारा बाबा गाडी,
Okay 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 okay.
ओख्या ओख्या म्हणा लागले की.
आम्हाला इंग्लिश समजत नाहीये.
बरं बरं.
हा
आणि आपण कुठे डिनरला थांबायचं काय ग जास्वंती?
बघूया तर चल पहिला गोव्यात.
अगं बाई, मोर पांढरा आहे काय काय ग?
हम्म.
अगं मोर नाही ते बगळाय ग, समुद्रापाशी मोर कशाला येते काय बाई?
ते त्यात
बगळा असतात ग, हिला मोर वाटला बघ.
ए जितेंद्र धर्मेंद्र तुम्हीच का रे? तोयस
मी जयकांत शिकरे आहे.
मग तुम्ही जितेंद्र धर्मेंद्र वाटतं, बरोबर आहे का नाही?
होय, मी जितेंद्र आहे.
ह्योच वाटतो धर्मेंदर.
नाही नाही, मी धर्मेंद्र नाही, मी राजेश खन्ना आहे.
हत्तीच्या मायला.
मग तो धर्म्या कुठे गेला?
हा, कुठे गेला तो? काय विचारतोय मी?
ते आम्ही कुठे पण जाऊ, काय पण करू.
कोण धर्मेंद्र होय?
हा.
हो, काय झालं, त्याच्या बायकोच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाल्यात.
होय.
आता ते चैनी करायला गेलाय.
हत्तीच्या मायला, पंधराशे रुपये मध्ये चैनी?
हा.
आता कुठे सापडेल तो?
काय माहित कुठे गेलाय, आम्हाला कसं कळणार?
नुसतं तावडीत आमच्या सापडायलाच पाहिजे.
ते नव्ह, ते धर्मेंद्रची आणि तुमची एवढी काय दुश्मनी आहे हो?
अरे आमच्या बायका गायब झाल्यात. हा, ते नव, आमच्या बायकांना कुठे बघितलंय काय तुम्ही? हा.
बायका बायका
हा.
आईला दिवसभर इथं फॉर्म भरून भरून वैताग आलाय. हजार बायका इथे येत्यात आणि तुमच्या बायका आणि कुठं बघत बसू आम्ही?
हा? आमच्या बायकांना ओळखत नाही? अरे आमच्या बायका कधी क्वालिटी आहेत, क्वालिटी. काय अख्खा महाराष्ट्र ओळखतोय त्यांना, नाद खुळा आहे त्यांचा आमच्या बायकांचा. काय आणि तुम्ही छपऱ्यानो, तुम्ही आमच्या बायकांना ओळखत नाही सा?
हं?
अहो पण इथे दिवसात ना शंभर बायका येऊन जात्यात, आम्हाला कसं कळणार तुमच्या कुठल्या बायका आहेत यातल्या नेमक्या?
अरे माझं नाव गुलाबराव आहे हा, आणि माझ्या बायकोचं नाव जास्वंदी आहे. बघ त्या लिस्ट मध्ये आहे काय? काय नुसता फुकटचा पगार घेताय तुम्ही?
आणि मी झेंडू, माझ्या मोगराचं नाव आहे का बघ त्या लिस्ट मध्ये.
मी कमळाकर, माझी बायको जास्वंदी आहे का बघ तिथं.
अरे हरामखोरा, माझ्या बायकोचं नाव घेतोस मायला?
सॉरी सॉरी, माझी चमेली आहे का बघ त्यात.
आता तुमची चमेली इथे कसं असेल हो? नाव आहे का बघतो, थांबा. बघ बाबा बघ.
ते नाही, ते- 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 त्या तीन त्या आयटम सॉन्ग
हा यांचं मॉडेल आहे हे.
म्हणजे यांच्याच मॉडेल असणार बहुतेक.
हा हा
त्यांनी पण तसल्या म्हणलं, यांनी पण असल्या, म्हणजे असतील.
म्हणजे अरे
वा, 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 थांबा थांबा.
दात पाडेन.
अहो हे सरकारी कार्यालय आहे, दंगा करू नका.
मग ते राहून दे.
आमच्या बायकांना काय तुम्ही चुकीचं बोलला काय?
नाही नाही
आम्ही तुमच्या बायकांना कशाला, बहिणी आहेत त्या आमच्या.
आता तुम्हीच म्हटला का नाही अख्खं महाराष्ट्र त्यांना ओळखते.
आ जीना आराम करेन.
मग आम्ही नाही नाही हे बघा सरकारी कार्यालय आहे आहे ना.
हा, राहून दे. हाय हाय नाव हाय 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 हाय
अहो पण दादा त्यांचं फॉर्म भरले ती गेलीत की घरला दोघी तिघी जणी.
गेली की.
माझे मोगरा कुठं आहे?
अरे आराम करा, खरंच सांग कुठे आहे माझी जास्वंदी?
माझी जास्वंदी कुठे गेली?
तिच्या मायला आणि आलास का माझ्या बायकोकडं?
अरे चुकलं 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 चुकलं,
आ
सॉरी सॉरी.
Sorry sorry. माझी चमेली कुठे गेली?
ओ दादा अहो इथे आमच्या बायका आम्हाला सांभाळा बोलल्यात, तुमच्या आणि बायकोला कुठं बघत बसू? तुमचं कुठं मोगरा कुठे गेल्या बघा जाऊ तुमचं तुम्ही.
ओ भाई, मी काय म्हणतोय ऐकून घ्या, ऐकून तर घ्या की जरा. तुमची एक जास्वंदी आहे एवढी डेंजर आहे, त्याकडे जाताना कुत्री पण बघून भुकणार नाहीत. आणि मी तर असला एवढा गरीब माणूस, मी त्याकडे डाव्या डोळ्यानं नाही कुठल्या डोळ्यानं बघू शकत नाही, आंधळाहून पण बघू शकत नाही.
अरे सालिया, माझ्या बायकोला नाव ठेवतोस नालायका?
अहो, ऐकून घ्या, अहो, ऐकून घ्या.
मी जिल्ह्याचा अधिकारी आहे. शासकीय कामात अडथळा घातल्याबद्दल तुला आत टाकू शकतो. समजलं काय?
ए आमच्या बायका कुठं गायब झाल्यात ना ते हुडकून द्यायचं. काय लिस्ट मध्ये नाव आहे म्हणजे ते आल्या होत्या. ए चल रे पटपट, ह्या दोघांना घेऊन जाऊ पटपट. चाल चल, ह्यांची कशी मान मुरगळायची मला चांगलं माहिती आहे.
काय केलो नाही.
चला रे चला. आणि शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल तुम्ही आम्हाला अटक करणार, पण आमच्या बायका गायब ह्या लोकांनी केल्यात तर ह्यांना आम्ही अटक करू शकतोय. कळलं? चला रे.
ए चल, अरे चल म्हणते ना. ले श्रीदेवीला नाचवतस ना, जित्या जितेंद्र सोबत श्रीदेवी नाचते. अरे चल मर्दा.
चल चल, मी पण माझी फटफटी काढतो, आता पटापट घेऊन जातो.
आ आमच्या बायका गायब.
चल चल.
चाल पटपट. अरे चल म्हणतय ना.
बघ जा ए मोगरे, बघ मला कसं बघायला लागलंय ते गोटू डावर.
अगं तू हायसच अशी मोठ्या तोंडाची म्हणल्यावर बघणार तुझ्याकडं.
मग
ए, मला ड्रायव्हिंग करू दे हा, पुढं बघून व्यवस्थित. मी काय कोणाला बघावलं नाही, काय नाही.
बघ किती खोटं बोलाले तुम्ही.
तुमचा
ते आरसा त्यासाठी लावलायसा, बघा ते आरसा.
माग बघायसाठी.
हा त्या हा मिरर मध्ये बघू बघताय तुम्ही.
अगं मिरर म्हणायचं की तुला.
काय नाही नाही मिरर फिरवू काय? फिरवलं बघा मिरर, हो फिरवलं बघा.
हा
आता निवांत गप्पा मारा.
काय ग बाई, किती मस्तीच आहे बघितलं?
आता आमचं आम्हीच काय बोलायचं का बाई, तोंड तर दुखा लागलं जरा जरा मजा आलती ना आम्हाला बी.
हा किती मस्ती आहे बघितलं गोटू ड्रायव्हरला.
अगं तसं म्हण नकोस, भाडं वाढवल तो आपल्याला कुठं तर वाटत सोडत काय करायचं आपण बाई माणसाने.
कुठं आपण तर पैसे दिले.
ड्रायव्हरशी आपण प्रेमानच बोलायला पाहिजे ग जास्वंद.
होय का?
कधी तुला कळणार ग, अक्कल कधी येणार तुला?
तूच बोल बाई प्रेमानं म्हणा.
एकतर लाईन मारतीस आणि भांडणं करतीस नंतर.
मी लाईन मारते वे? ते गोटू ड्रायव्हर मारायला लाईन माझ्यावर.
मग कशाला? अगं गोटो ड्रायव्हर कशाला बोलतीस तू?
ते ते बोलते आरशातनं बघायला लागले मला बोलते.
अगं ब अगं बघायला तर तू कशाला बघतेस त्याच्याकडं?
हा तू तुझं सांग पहिला मला, मला सांगताय मला हे जा लई शहाणा आहेस तू.
मग ते काय, अगं ते काय सोड मला, ते काय माझ्याकडे सगळीच बघतात ते.
हा तेच ग, तू स्वतःच पहिला हे करून घेतेस. ते ड्रायव्हर तुझ्याकडे बघाव.
जरा त्या चंपेचं काय तर शिक.
हा
चंपालीच आमच्या चमेलीच कशी शांत बसल्या, तुझं बघ कसा.
ती शांत बसलाय का बाई? त्या कोण बघत नाही बाई, म्हणून तसे शांत बसतात ती.
हम्म.
माझ्याकडे बघतात म्हणून. तुझं काय बाई, तू माझ्या नादाला लागू नकोस.
अगं अगं
तू सारखं बाहेर सारखं सारखं बाहेर तू जळतेस तू.
असून दे ग जास्वंदे.
ते सांगाले बाई तुला,
अगं त्या गोटूला काय बोलून बसते?
तुला लगेच राग येते.
अगं बीचवर बघ ते कसले फॉरेनचं गोर गोर पान, कसलं माणसं असतात बघ तिथं.
हा
अगं जास्वंद लय बडबड नकोस ग, ड्रायव्हर चिडल. अगं गाडी थांबवली की ग.
चला उतरा, गोवाला उतरा आता, गोवाला.
अगं
का हो गाडी का थांबवलायसा?
तुमच्या वटवट्यानं वैताग आला मला ड्रायव्हिंग. उतरू काय गाडी? उतरा उतरा उतरा, आलं गोवा.
ओ का हो, आम्ही का तुम्हाला का त्रास झाले?
गोवाला उतरा. नाही नाही, गोवा आलाय.
एक तर या गाडीत एसी नाही आहे, आमचा मेकअप सगळा गेला. पावडर बघा, आमचं पावडर डब्बे संपलं इथं.
आणि पैसे दिले की बाबा तुला ऍडव्हान्स, आणि असं काय करायला लागलास तू?
हे पावडर डब्बे संपला माहितीये का? आम्ही मेकअप करून करून एसी लावायला
हो बाबा, पाचशे
आणि पैसे दिले आता आम्हाला गोव्यापर न्यायचंच, आम्ही असं
येत नाही तुम्हाला गाडीत.
पाचशे
आधी मध्ये नाही उतरणार.
आम्ही पैसे देणार नाही बघा तुम्हाला.
पाचशे कमी द्या खरं, तुमचा कालवा बंद करा.
बघ जास्वंद सगळं तुझ्यामुळे झालं बघ ते.
बघ कसं डाय गोटू ड्रायव्हरला राग आला ग, त्या आरशात बघाले म्हणून मी.
अगं राग मग
हा राग येणारच की,
जरा तू प्रेमानं बोल ग, असं होते म्हणजे सगळं.
प्रेमानच बोलाले की आणि कसं बोलायचं?
चला या जावा गोवा गोवा
त्या दोघी दोघीच
म्हणून म्हणून माझा
गोवा.
घ्या दोघी.
नवरा बाई मला सोडत नाही बाई, माहितीये काय? म्हणून कडी घालते मला. ही अशी नजर लावतात माहितीये का मला?
अगं माझा नवरा तर कधी सुधीत नाही, सांगता येत नाही बाई.
नजर लागते मला माहितीये का तुला? काय माहितीये अजून?
अगं जास्वंदे डोसकं शांत ठेव जरा, आपल्याला टायमात घरी यायचंय का नाही?
हम्म. मग
मग असं बडबड केलीस तर ड्रायव्हर आपल्याला लवकर पोहोचवल काय? तू आयसं सोड सुंदर, तेवढं बघणारच की मग.
मग तू जळतेस का ते सांग मला पहिला.
तू गबस बाई मोठ्या तोंडाचे.
हम्म.
तू असंच म्हणणार ग बाई.
आलेला आहे, उतरून घ्या आता पटापटा. या फिरून काय कलंगूट बीच वगैरे असं फिरून या जावा जावा. उतरा खाली, उतरा लवकर.
आला की बाई गोवा.
इथं कुठं बीच आहे?
इकडे उजवीकडे गेले काय बाजू.
अगं जास्वंती चल, मला माहिती आहे कॉलिंग बीच हा इथं.
चल बाई, उतर बाई.
हा कलंगूट उतरा उतरा.
माझ्या नवऱ्यानं एकदा आणलेलं पाहिजे मला.
हम्म, उतरा लवकर.
अगं उतर ग बाई, काय गडबड करत नाहीस बाई तू.
आले आले.
उतर बघ ते सिल्क कशाला घालून येतेस ग बाई तू? साडीच असली घालून आलीस तू, कॉटनच घालून यायचं का बाई? बघ ये, हे आलं हेच काय बघ बीच, ती नारळाची झाड आहेत बघ त्याच्या.
हा हेच, हा हेच ते बघ कॉलिंग बीच.
हा इथेच होय ती.
अगं बाई, घोडा आहे का काय ग ह्यो?
अगं चमेली काय घोड्यावर बसतीस काय काय ग? चल आपल्याला बीच वर जायचंय.
साडी, अगं साडी घातल्या आणि काय घोड्यावर बसायचं ग बाई?
अगं बाई लवकर चल, नाही तर तुझा ते गिड्डा नवरा तुला घोडी करील बघ संध्याकाळी.
चल बाई चल.
अगं अशी कशी काय करेल?
मग
अगं तुझी उंची कमी आहे, तुझी उंची जास्त नाही का? असं काय म्हणतेस तू? तूच म्हणतेस की उड्या मारून मला मारते कानपाड.
होय ग,
मग आता चिडल्यानंतर काय करेल तुला?
गोवा बीच चांगला आहे. ह्या काय इथं सांगालेस?
अगं
सगळं निरम्याचं पाणीच यायला लागले कडनं.
हा बीच बीचच मला दिसना झालंय बाई.
अगं तुला काय माणसं बघून सवय.
मला वाटते ते गोटू ड्रायव्हर गंडवलाय का बाई असं वाटायलंय मला.
होय ग.
कुठलं तलाव आणून दाखवायला का काय तेच काय कळना ग बाई.
बीच आहे म्हणून आपल्याला सोडलाय इथे, मग कुठं काय इथं काहीच नाही आहे.
अगं इकडं कुठं फॉरेनची माणसं पण कुठे दिसना झाली.
हा
एवढं खर्च करून आले आणि
एवढं लांब तर आणले,
अगं पण एवढं लांब आले चिमेले, माझे फोटो काढ मी कसं फिरते बघ गार गार.
मग
तू गार गार इथं आम्हाला फिरवलंय त्यानं गोटू ड्रायव्हरनं. कुठं बीच दिसाले बाई तुला? दिसाले?
नाहीच की.
चल बाई, मी त्याला मित्र भांडणं करते बघ. मला तर त्याच्यावर डाऊट आलाय बाई, त्या गोटू ड्रायव्हरवर डाऊटच आहे मला.
एक एक गाडी बी दिसेना, पाणीपुरी बी दिसेना, भेलपुरी बी
दुसरीकडे आणलंय त्यानं.
मला तर वाटतंय हे ना कनी बडबड बडबड
दिसेना.
मला तर वाटते बाई ते गोटू ड्रायव्हर गंडवलंय आपल्यासने.
ते तुझ्यामुळे झाले बघ सगळं. उगाच बाड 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 बड बडबडलीस त्याला.
मी काय ग मग कसं बघत होतास बघितलीस कसं बघत होती ते?
अगं तू तू आहे तसं मोठ्या तोंडाची देखणी म्हणल्यावर बघणारच की तुझ्याकडं.
मग त्या आरशात ना बघायला लागले.
मला बी बघायला लागलं तिकडच्या आरशातनं.
हम्म काय सांगतेस गप बस, माझ्याकडे बघालता त्यो.
हम्म.
ते नाही, आपण आता काय करायचं बघा. तुझा नवरा
किती वाजले बघ, संध्याकाळ झाली.
होय गं, माझ्या नवऱ्याची पण दारू उतरली असेल आता,
राहून दे गे बाई मला.
मला वाटतं आता
मग चल बाई घरला, घरी जाऊया.
जायला पाहिजे.
संध्याकाळ होत आली, जवळ जवळ झोपायची
ह्यो
आपण काय
वेळ आली.
निर्लज्ज ह्यो कडू कडू बोड्याचा कुठं आणलाय कोणाट आणून सोडले आपल्यासनी गंडवून.
गोटा ड्रायव्हर गोटा ड्रायव्हर आणि असं वाईट नजरेनं बघतोय म्हणजे तुला मोठा भिंगाचा चष्मा लागलाय बघ त्याला.
त्याला मी तर पैसे देणार नाही बाई, तू काय तर कर, मी तर पैसे देणार नाही बाई त्याला. मी सोडत नाही बघ त्याला. मी बघ तुम्ही भांडण करते मी.
होय रे गोटू ड्रायव्हर, आम्हाला कुठे घेऊन आलास रे बाबा गोवा म्हणून? जरा तर कळते की नाही? ए का मोगरे, गोवाला घेऊन आले होय ड्रायव्हर आपले.
अहो काय तलाव तलाव दाखवायलाय का?
हा गोवा होय ते, आम्हासनी गंडवले.
अहो गोट्याचा, अहो नाही तर बीच नाही, काय पाणी नाही, काय नाही.
काहीच नाही तिथं, बीच नाही, काय नाही.
आम्हाला तर हा गोवा वाटणच झालाय बाबा.
तलावच वाटा लागलाय तो.
गोवा आहे, गोवा आहे, हा गोवा
आम्ही गोवा नाही आहे ते.
आम्हाला तर तुम्ही फसवल्यासारखं वाटतंय.
कुठं आहे तो ते फॉरेनच्या फॉरेनच्या माणसं येतात म्हणून
फॉरेनची माणसं नाही, काय नाही,
उद्या येणार आहेत, उद्या येणार आहेत, उद्या.
तुम्हा मग उद्या ना बीच कुठं आहे इथं सांगताय?
आज मुक्काम करा उद्या.
बीच नाही इथं, ते कसलं वाईन शॉप नाही, कसलं गजगज असते गोव्यात.
आम्ही पैसे देणार नाही बाई. मी तर मी मी तर देणार नाही बाई.
वाय आम्ही पैसे तुम्हाला कमीच देणार.
मी तर
बसा बसा, तुम्हाला वाईट नेतो, बसा बसा, वाईट नेतो जरा मारा.
हा
अगं बाई, वाईन शॉप म्हणून कुठं तर तिच्याकडे न्यायचं.
ह्यो कसला ड्रायव्हर आहे का बाई? गोटू वाईन शॉपकडे घेऊन चालले बाई.
अगं ते नाही वाईन शॉप बघ की तर आम्ही काय आम्ही काय तुला दिसली वाय.
कसला ड्रायव्हर आहे ह्यो? हा म्हणून मी म्हणाल ते बाई चांगला ड्रायव्हर घेऊन बघ म्हणून. माहित आहे काय
अगं ते कोण ते कोण पर्सन काय काय ते
गोव्यात आलाय का? जरा दारू बिरू प्या, जरा एन्जॉय करा. हा, काय जाऊन करणार तिकडे जाऊन गावाकडे तुमच्या? एन्जॉय करा फर्स्ट क्लास.
असलं ग बाई ड्रायव्हर, शी भैया.
बघ की गं, आम्हाला आम्ही त्यातलं नाही हो गोट्या गोट्या दादा.
हा तुम्हाला काय वाटलं हो? आम्ही सभ्यता माहित आहे का? आम्ही किती सत सावित्री आणि आम्ही हाय आम्ही.
रूमवर तुला दाखवतो सावित्री, तुम्ही रूमवर चला तुम्हाला.
बघ ग बाई ड्रायव्हर का मी म्हणून माझा नवरा सोडत नाही माहित आहे काय?
अगं बाई, कसलं बोलते का हलकट हलकट.
बाहेर कधी घालते मला आत, माहित आहे काय?
माझा नवरा पिंडका असून तिकडे बरा आहे बाई ना, हलकट हलकट मला तर नाही.
चल बाई, चल बाई, गाडीत बस बाई. परत मी येणार नाही बाई फिरायला मी कधीच. गोवा म्हणून कुठं पण फिरते बाई.
नाही गाडी उशीर झाली.
मग कुठं आहे ग? चल बाई आत. जगावाचं कुठं ड्रायव्हर गाठ पडलं बाई. परत येणार नाही बाई मी फिरायला.
मला तर अक्कलच घडली पाहिजे चांगली.